प्राचीन काळी अधर्माचा अतिरेक झाल्यावर पृथ्वीने करुण पुकार केली आणि ब्रह्मदेवाच्या आदेशाने विष्णू भगवानांना विनंती केली. भगवान विष्णूंनी वचन दिलं, मी स्वतः पृथ्वीवर अवतार घेईन. द्वापारयुगात mathura नगरीत अधर्मी राजा कंसाचा अत्याचार वाढत होता. देवकी आणि वासुदेव यांचा पुत्र कृष्ण म्हणजे साक्षात विष्णूचा अवतार कारागृहात जन्म घेतो. जन्मताच त्याला वासुदेव गोकुळात नंद यशोदेकडे अगदी सुरक्षितपणे घेऊन जातात. तिथेच कृष्णाच्या बाललीला सुरू होतो. कालिया नाग मर्दन, पूतना वध, गोवर्धन उचलणे, इंद्राचा गर्वभंग आणि ग्वालबालांसह विविध लीला भगवान श्री कृष्णांच्या आहेत. कृष्ण लहानपणापासूनच गोकुळवासियांचे रक्षण करतात. राधा आणि गोपिकांसोबतच्या प्रेमळ लीलांनी भक्तांच्या हृदयात प्रेमभावना निर्माण केल्या. नंतर कृष्ण मथुरेत जातात, कंसाचा वध करतात आणि mathura मुक्त करतात. तेथेच त्यांची भूमिकेतील दुसरी दिशा सुरू होते, धर्मसंस्थापनेची. द्वारका नगरीची स्थापना करून कृष्णाने धर्मसंरक्षणाचे कार्य सुरू केले. त्यांनी पांडवाच्या पक्षात राहून महाभारत युद्धात अगदी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अर्जुनाचा सारथी बनून त्यांनी भगवद्गीतेचा उपदेश दिला. हेच भगवंताचे सर्वश्रेष्ठ ज्ञानरूप आहे. युद्धानंतर कृष्णाने धर्मस्थापना केली, पण द्वारकेचा विनाश त्यांच्या इच्छेप्रमाणे झाला. शेवटी एका शिकाऱ्याने त्यांना बाण लागतो आणि ते आपल्या धामास निघून जातात. भगवंत श्रीकृष्णाची कथा म्हणजे प्रेम, करुणा, न्याय आणि धर्माचं मूर्त रूप. त्यांच्या प्रत्येक लीलेमध्ये भक्तांसाठी एक शिकवण दडलेली आहे, ती म्हणजे श्रीकृष्ण म्हणजेच पूर्णत्व आणि त्यांची कथा म्हणजे अनंत आणि अमृत स्वरूप आहे. हे होते गोविंदाच्या मथुरेतले सत्यप्रकाश, मधुर mathura आणि मधुर वाणी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.